शेतकरी मित्रांनो, तूर चंद्रायनी आपण इथे पाहता, आपण इथे बघत आहात, अर्ली व्हरायटी आहे, परंतु पावसामुळं दहा ते बारा दिवस लेट गेलेली आहे. पूर्ण शेंगा इथं परिपक्व पिवळ्या जर्द होऊन गाभुळलेल्या दिसत आहेत आपल्याला आणि काही शेंगा वाळलेल्या आहेत. आपण इथं बघू शकता तूर चंद्रायनी भरगच्च एकदम उतारा देणारी तूर आहे. हे बघा इथं. आणि याचा ॲव्हरेज मागच्या वर्षी सोळा, साडेसोळा, सतरापर्यंत आपण घेतलेला आहे. मागील पाच वर्ष सहा वर्षापासून आपण इथं घेत आहोत. हे बघा अशा प्रकारे पूर्ण शेंगा अशा प्रकारे पक्व झालेल्या आहेत. हे बघा, आणि काही पिवळ्या आहेत, जाड दाणा आहे, सोल्याचा आकार पण आपल्याला चांगला दिसत आहे. हे बघा इथं, हे बघा एकदम झाड झालेलं आहे. आणि चार दाण्याची शेंग, कुठं कुठं पाच दाण्याची शेंग अशा प्रकारे आपण इथं बघितलेली आहे. आणि बुडापासून शेंड्यापर्यंत एकदम जाड दाणा आपल्याला या तुरीचा आपल्याला दिसत आहे. आणि शेंगाचं वाळलेलं प्रमाण पण बऱ्याच प्रमाणात आहे. बघा इथं, हे बघा शेंगा वाळलेल्या आहेत अशा प्रकारे. आता हे आठ दिवसामध्ये परिपूर्ण वाळून जाते, कारण ही तूर तसं पाहिलं तर पाच ते साडेपाच महिन्यातच साडेपाच महिन्यामध्ये पूर्ण होती वाळलेली, परंतु कसं दहा दिवस या आठ दिवसाचा जो पाऊस होता अवकाळी, त्याच्यामुळं आठ दिवस किंवा दहा दिवस जास्त घेतलेले आहेत. आणि हे बघा कशा प्रकारे अशी इथं वाकून पडली आहे, परिपूर्ण वाकून पडली आहे. आणि हा प्लॉट पूर्ण आपण बघू शकता कशा प्रकारे वाळून वाकून पडलेला आहे. आणि आता वाळणं पण चालू झालेलं आहे. अशा प्रकारे भरगच्च माल आहे. आणि एकरी सोळा सतरा क्विंटल हे सहज शक्य असणारी तूर आहे. आणि नियोजन पण आपण नैसर्गिक पद्धत, काही रासायनिक पद्धत अशा प्रकारे इथं केलेलं आहे. तर नियोजनचे आपण चांगल्या प्रकारे इथं केलेलं आहे. ते नियोजन आपण बघलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे हे इथं बघू शकता, अशा प्रकारे तूर आहे. फक्त मागची जी अळीचं प्रमाण होतं त्या अळीच्या प्रमाणामध्ये तो अटॅक फारच मोठा होता, त्यामध्ये बऱ्याच अळ्या मेल्या नाही आपल्या. हे बघा इथं कुठं कुठं शेंग कुरतडलेली दिसत आहे आपल्याला. अशा बराच भाग आपल्याला त्या जास्त अटॅकमध्ये थोडासा आपल्याला जाणवलेला आहे, कारण त्या आठ दिवसामध्ये पाऊस प्रमाण सारखं चालू होतं, त्यामुळं आपण फवारणी करू शकलो नाही, कारण फवारणी धुतल्या गेली असती, त्यामुळं आपण फवारणीच केलेली नाही. आणि आता इथं बघू शकता आपण कशा प्रकारे तूर आपली शेंगांनी वाकून पडलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. तर तूर चंद्रायनी यावर्षी सतरा अठरा क्विंटलच्या वर देण्याची उत्पादन देण्याची शक्यता आपल्याला इथं जाणवत आहे. आणि हे पावसामुळं, अतिपावसामुळं अवकाळी आठ दिवसाच्या या झडीमुळे पानं आपल्याला हिरवी दिसत आहेत, म्हणजे पानं पिवळे पडले नाही, परंतु शेंगा पिवळ्या पडून वाळायल्या, त्याच्यामुळं तूर ही कापणीयोग्य म्हणजे शेंगा वाळल्या म्हणजे कापणीयोग्य झाली. पाला हिरवा असला तरी चालते, कारण कसं माहीत आहे का, यावर्षी पाला हिरवा राहील आणि तुरीच्या शेंगा वाळलेल्या दिसतील, त्यामुळं पाला हिरवा असला तरीही लवकरात लवकर आपल्या शेंगा जर वाळलेल्या असतील तर आपण तूर कापणी करू शकता. कारण आपण जर तूर शेंगा वाळून जर कापत नसेल तर शेंगा फुटण्याची, गळून पडण्याची शक्यता आपल्याला इथं होऊ शकते. त्यामुळं आपण पाला जरी हिरवा असला या पावसामुळं झाल्यामुळं पालवा पाला बरेच दिवस हिरवा राहणार आहे, पण शेंगा ह्या लवकर वाळतील, तर तूर ही शेंगा वाळल्यावर ताबडतोब कापणी आपण करू शकतो.